तुमच्या मी पाया पडते पण प्लीज खाली बसून घ्या ना. आपल्याला इथं भांडणं नाही करायची किंवा चुकूनही कुणावरती हात नाही उचलायचा.
हे कर हे कर पॉज कर.
किती वेळ झालाय आपण इथं थांबलात?
दीड तास झाला. दीड
दीड पावणे दोन तास झाले.
हे तुम्हाला माहिती आहे का कशामुळे रास्ता रोको चालू आहे?
काय माहिती.
हे बिबट मानव संघर्ष ह्या भागात जास्त वाढल्या कारणास्तव परवा म्हणजे काल दुपारच्या प्रहरी एक तेरा वर्षाचा युवक गेलेला आहे, मृत झालेला आहे. त्या अनुषंगाने आता हा रास्ता रोको आहे. आपल्या इथं वन विभागाच्या बिबटच्या हल्ल्यात हा छप्पन्नावा बळी गेलेला आहे.
बापरे.
तर छप्पन जणांवरती आतापर्यंत मृत्यू झालेले आहेत.
छप्पन जणांना
त्या अनुषंगाने आजपर्यंत छोटे मोठे रस्ते रास्ता रोको झाले होतं. आज हा जन सर्वसामान्य जनतेने इथं रास्ता रोको केलेला आहे. याबाबत तुमचं काय मत आहे? तुम्ही प्रश्न एक सर्वसामान्य प्रवासी आहात, एक नागरिक आहात, तुमचं काय मत आहे?
प्रवासी प्रवासी
बोला बाबा.
आता काय, आता याच्या पुढं काय बोलणार? एवढ्यांचे बळी झाले म्हणल्यावर काय बोलणार ना पुढं? हां, मग योग्य ते योग्य वेळ चाललं त्यांचं मग.
काय नाही, हा प्रशासनाला वेठीस धरण्याचा कार्यक्रम चालू आहे असं तुम्हाला वाटतं का सर्वसामान्य जनतेला त्रास देण्याची भूमिका आहे?
जनतेला त्रास देण्याची नाही ना. आता बावन्न बळी म्हणल्यावर, छप्पन्न म्हणल्यावर मग काहीतरी तोडगा निघाला पाहिजे ना.
छप्पन बोल बाळा.
काही कोणी बोलणार इच्छुक? बोल रे बाळा, आम्हाला नाही बोलता येणार.
सरकारने योग्य निर्णय घेतला पाहिजे. जे बळी जातात ते थांबवले पाहिजे.
आज इथं मागणी अशी आहे, वनमंत्री जोपर्यंत येत नाहीयेत तोपर्यंत ही जनता आक्रमक राहणार आहे आणि इथं रास्ता रोको ठिय्या जे चालू आहे हे चालूच राहणार आहे. तर याबाबत तुम्ही एक महिला आहात, तुम्ही कुठून तरी एक चाललेले आहात, आम्हालाही मान्य आहे, पण पुणे जिल्ह्यातली ही जी परिस्थिती आहे, अनेक गावांमध्ये अनेक घरांमधली ही अशी जी छोटी लहान लहान मुलं आहेत ही सुद्धा कुणीही बाहेर सोडू शकत नाही. ह्या परिस्थितीवर सर्वसामान्य जनता काय तुमचं उत्तर आहे? बोला ताई.
घ्यायला पाहिजे ॲक्शन सरकारने.
हा
सरकारने याच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे.
ताई, तुमचं काय मत आहे?
ऍक्शन घेतली पाहिजे.
ताई तुमचं काय मत आहे?
ऍक्शन घेतली पाहिजे.
बोल बाळा.
ऍक्शन घेतली पाहिजे.
पण किती दिवसात? आज तर हे नाही नाही
लगेच झालं पाहिजे ते.
बोल दीदी, बोल, तू बोल थोडीशी बोल.
लगेच झालं पाहिजे. प्रत्येकाची फॅमिली आहे, असं नाही मोकळं सोडू शकत ना प्रत्येक मुलाला तरी बेस्टली छोटे.
आज तो गेला, उद्या आपल्या पण घरचे जाऊ शकता ना तुम्ही.
हीच भूमिका आहे. त्या कारणास्तव इथं हे आंदोलन एवढ्या मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि ह्याला तुमचा एक नागरिक म्हणून सपोर्ट आहे का नाहीये?
सपोर्ट आहे, सपोर्ट.
पूर्ण सपोर्ट आहे.
तुम्ही जे करता ते योग्यच करताय, त्यात काही दुमत नाही. होतोय आता आता तात्पुरता लोकांना त्रास होतोय,
जनतेला न्याय मिळाला.
हा.
पण ज्या घरात जी व्यक्ती गेली त्याच्यावर जी घटना घडली ती कोणीच हे करू शकत नाही ना.
जाते हा, त्याला माहिती ना.
ती व्यक्ती कोणी आणू शकत नाही परत. हा वेळ आपला दोन तास, तीन तास, चार तास जाऊ शकता. ही जी वेळ चालली दोन चार तास पाच जाऊ शकता, पण ज्या घरात जो व्यक्ती गेलाय तो परत येऊ शकत नाही ना. हे तुम्ही करताय ते योग्यच करताय.
आज लहान लहान मुलं जाणं म्हणजे फार कठीण काम आहे ना इथं. आज आम्ही सात वाजल्यापासून बसमध्ये इथं अडकलोय, पण असं आम्हाला वाटत पण नाही की आम- आम्हाला त्रास होतोय आणि आम्ही काहीतरी ऍक्शन घ्यावी.
घटना जेव्हा कळली आम्हाला.
जे होतंय त्याला न्याय न्याय योग्य मिळालाच पाहिजे. त्या वेळेस चालतं का, पण आज जी ही घटना घडली ती वाईट आहे ना, त्याच्यामुळे आम्ही पण काही बोलू नाही शकत. चालतंय, त्याला न्याय मिळालाच पाहिजे.
नाही, त्यांनी जी भूमिका घेतली आहे ती एकदमच योग्य आहे, त्यात काही दुमत नाही. लवकरात लवकर सरकारने काहीतरी डिसिजन घ्यावा.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा.